छोट्या मित्रांनो, आज आपण तिसऱ्या इयत्तेतली दहावी दहावा लेसन आहे ना, धडा, तो घेणार आहे. कासव आणि नंदा. शाळा, कासव, ढेकूळ, बिचारा, कृतज्ञता. सोनपूर नावाचे एक गाव होते. तेथील शाळेजवळ एक तलाव होता. त्या तलावात एक कासव राहत होते. कासव रोज उन्हात शेकत बसण्यासाठी तलावाबाहेर येत असे. एकदा काय झाले, कासव तसे असेच तलावाबाहेर बसले होते. शाळेतून परतणाऱ्या दोन मुलांना त्याला पाहून गंमत वाटली. कासव डोकं उंच करून त्या मुलांकडे पाहू लागले. ती दोन्ही मुले मस्तीखोर होती. त्यांनी हातात मातीची ढेकळे घेतली व ती कासवावर मारली. कासवाने आपले हात, पाय व डोके कवचाखाली घेतले. मुलांना जमलेले पाहून एक छोटी मुलगी नंदा तिथे धावत आली. मुलं कासवाला मारतात हे पाहून ती त्यांना ओरडली, का मारत आहात बिचाऱ्याला? तुला खूप वाईट वाटतंय. हा काय तुझा भाऊ आहे का? दोन्ही मुलांनी तिला धमकावत विचारले. मग याला राखी बांध. नंदाच्या डोळ्यात पाणी आले. ती म्हणाली, हा माझा भाऊ असो वा नसो, तुमचा शत्रू तर नाही ना? सर्व मुले नंदाला कासवाची बहीण म्हणून चिडवू लागली. मुलांनी कासवाला उलटे केले व सारे तिथून निघून गेले. नंदाही घरी आली तरी ती विचार करू लागली. बिचारे कासव किती वेळ उलटे पडून राहील? ती उठली व तलावाजवळ गेली. तिने कासवाला सरळ केले व पाण्यात सोडले. कासवाने मान उंच करून प्रेमाने नंदाकडे पाहिले व कृतज्ञता व्यक्त केली. नंदा खुश झाली व आनंदाने घरी परतली. शब्दार्थ: कृतज्ञता, ग्रॅटिट्यूड, पाणी, वॉटर, आनंद, हॅपीनेस.
पहिला प्रश्न, तलावात कोण राहत होते? तलावात कासव राहत होते. कासवाला कोणी मदत केली? कासवाला नंदा नावाच्या मुलीने मदत केली. मुलांनी कासवावर काय फेकून मारले? मुलांनी कासवावर दगड फेकून मारले. मुलांनी धमकावत नंदाला काय विचारले? मुलांनी धमकावत नंदाला विचारले की हा काय तुझा भाऊ आहे का? मुलांनी कोणाला उलटे केले? मुलांनी कासवाला उलटे केले. आता दुसरा क्वेश्चन बघूया. रिकाम्या जागा भरा. Filling in the blanks. क, नंदा डॅश डॅश झाली. नंदा खुश झाली. काय येईल? खुश. शाळेजवळ एक डॅश डॅश होता. शाळेजवळ काय होता? तलाव. काय आन्सर येईल? तलाव. दोन्ही मुले डॅश डॅश होती. दोन्ही मुले कशी होती मुलांनो? मस्तीखोर. नंदाच्या डोळ्यात डॅश डॅश आले. नंदाच्या डोळ्यात काय आले? पाणी. तिला दुःख झाले ना नंदाला. कासवाची डॅश डॅश म्हणून चिडवू लागले. कासवाची काय म्हणायला लागले ते? बहीण. राईट. बरोबर किंवा चूक ते लिहा. Write true or false. शाळेजवळ बगीचा होता. हे सेंटेन्स राईट आहे का रॉंग आहे मुलांनो? नाही, हे सेंटेन्स चूक आहे. शाळेजवळ काय होता? शाळेजवळ बगीचा हो बगीचा होता का? नाही, शाळेजवळ तलाव होता. तलावात कासव राहत होते. हे वाक्य बरोबर आहे का? हो, तलावात कासवच राहत होतं. नंदाच्या डोळ्यात पाणी आले. नंदाच्या डोळ्यात पाणी आले का मुलांना? हो. मुले कासवाबरोबर खेळत होती. ती मुले कासवासोबत खेळत होती का मस्ती करत होती? तर ती खेळत नव्हती, तर ती त्या त्याला कासवाला दगड मारत होती, म्हणजे त्रास देत होती. तर असं प्राण्यांसोबत आपण वागलं पाहिजे का मुलांनो? नाही, प्राण्यांना आपण मदत केली पाहिजे. एक, समानार्थी शब्द लिहा. Write the synonyms. डोके. डोकेला दुसरा शब्द काय येईल? डोक्याला शब्द येईल.